लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी आज नाशिकमधील Republican Party of India Athawale गटाचे आणि नाशिकचे समाजरक्षक अर्जुन पगारे यांच्या वतीने अभिवादन करण्यात आलेले आहे. यावेळी shivsena एकनाथ शिंदे गटाचे नेते अजय बोरस्ते यांची देखील खास उपस्थिती होती. अजय बोरस्ते यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून देण्यासाठी आपलं संपूर्ण जीवन अर्पण करणारे ज्ञानाचे महासागर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनी नाशिकातील शालिमार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास रिपब्लिकन पार्टी ऑफ आठवले गटाचे आणि नाशिकचे समाजरक्षक अर्जुन नाना पगारे, shivsena शिंदे गटाचे अजय बोरस्ते यांनी क्रेनच्या साहाय्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. दरम्यान यावेळी अर्जुन पगारे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
भारताच्या घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिन मी माझ्या Republican Party of India Athawale गट व सर्व नाशिककर तमाम भीम सैनिकाच्या व- वतीने मी कोटी कोटी नमन करतो. संविधान हा देश चालतो फक्त आणि फक्त बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानावर चालणार. प्रेम जय संविधान. अमर रहे, अमर रहे, अमर रहे. जय भीम.
बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानावर हा देश चालतो आहे, त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी नाशिकमधील युवा वकील संघाचे ज्युनियर आणि सिनियर वकील देखील यावेळी उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे नेते अजय बोरस्ते यांनी आपल्या विशिष्ट भाषा शैलीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले.
आज विश्वरत्न क्रांतीसूर्य वंदनीय बा बाबासाहेबांचा आज परिवहन दिन आहे. आपल्याला माहिती आहे की आज त्यांनी शरीर सोडलंय, परंतु खऱ्या अर्थानं त्यांचे विचार हे जिवंत आहेत आणि हे विचार केवळ आपल्या भारतातच नव्हे, मला वाटतं संपूर्ण विश्वाला एक वेगळे संदेश देणार आहे. मग तो शांतीचा आहे, तो शिक्षणाचा आहे. आज ज्या संविधानावर हा देश चालू आहे, ज्या कायद्यावर हा देश चालू आहे, हा कायदा निर्माण करण्याचं काम हे बाबासाहेबांनी केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आता तरुण पिढी पुढे जर कुठले आयडॉल असतील तर ते बाबासाहेबांचे विचार आहेत. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा जो एक गुरुमंत्र त्यांनी आम्हाला दिला आहे तोच खऱ्या अर्थानं इथून पुढे आम्ही पाळण्याची आवश्यकता आहे. मी माझ्या वतीनं, नाशिककरांच्या वतीनं, shivsena पक्षाच्या वतीनं त्यांना या ठिकाणी आदरांजली वाहतो.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दरम्यान यावेळी समाजरक्षक अर्जुन नाना पगारे, अजय बोरसे यांच्यासमवेत मुकेश साळवे, किशोर गांगुर्डे, तुषार सूर्यवंशी, जितू काळे, सचिन काळसरे, शिवा जोशी, अक्षय लोखंडे, हाफिज शेख, ॲडव्होकेट श्रेयश भांबरे, ॲडव्होकेट अनुराग गायकवाड, अक्षय लोखंडे, मुकेश गांगुर्डे, अमोल अल्हाट, दीपक डोके, विशाल पिल्ले, विजय केदार आदींसह भीमसैनिक आणि नागरिक यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.